तुमच्यासाठी सगळ्यांसाठी आनंदाची बातमी घेऊन आलोय. महेंद्राने आता कमिट केलेलं आहे की ज्या पोरांना घेऊ कुठल्याही कॉन्ट्रॅक्टवर घेणार नाही, डायरेक्ट रोलवर आणि डायरेक्ट कायमस्वरूपी पगारावर घेऊ, जी पोरं सिलेक्ट होतील ते. आणि कुणाच्याही शिफारसीने घेणार नाही. शिफारस वगैरे सगळी आम्ही फ्रॉड आहे म्हटले. ज्या लोक इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्ट होतील, ज्यांना थोडाफार अनुभव मागचा आहे किंवा नवीन काही लोकांची गरज आहे, त्या लोकांना कायमस्वरूपी कामावर घेण्याचा शब्द आता HR डिपार्टमेंटने दिलेला आहे. आणि आपल्याला हेच पाहिजे होतं. मी हेच मागण्यासाठी इथं आलतो की कुणाच्याही कॉन्ट्रॅक्टवर जाणार नाही. जी पोरं सिलेक्ट होतील ते डायरेक्ट परमनंट महिंद्रा कंपनीला जातील. मला तुम्हाला सगळ्याला सांगायला आनंद होतोय आणि माझ्या शुभेच्छा तुमच्या बरोबर आहे, मी तुमच्या बरोबर आहे.
ऐका आता, आता जी काय त्यांची रिक्वायरमेंट असतील त्या पद्धतीने तुमच्या मेरिटवरती सिलेक्शन होईल. त्यात तुम्हाला तसं काय जाणवलं, आता सांगितल्याप्रमाणे आमच्यापैकी कुणाशीही संपर्क साधा, पहिला विषय. दुसरा हा विषय काय इथं संपला ना, आता आपण सुरुवात केली तुमच्यासाठी, तालुक्यातल्या सगळ्या तरुणांसाठी. भविष्यातही ज्या ज्या वेळेस काय अशा प्रकारे घडतील किंवा जिथं इथं कॉल होतील, जिथे इथं इंटरव्ह्यू होतील, जिथं जिथं तुम्हाला असं वाटतं की काहीतरी कोणाच्या तरी सांगण्यावरनं होतंय किंवा कोणाला तरी डावललं जातंय, त्या त्यावेळेस आमच्याशी संपर्क साधा. दादांच्या नेतृत्वाखाली आपण इथून पुढं इंडस्ट्रीच्या बाबतीत चांगला लढा उभा करतोय. त्याची सुरुवात आजपासून केली. जे इंटरव्ह्यूला आले त्यांना सगळ्यांना आमच्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा. इंटरव्ह्यू चांगला द्या. सिलेक्ट होणार आहेत त्यांना बी भवितव्यासाठी शुभेच्छा. होणार नाहीत त्यांना प्रयत्न करत राहा आणि भविष्यात ज्या काही इथं कलेक्ट होतील इंटरव्ह्यू किंवा बाकीच्या, त्यासाठी प्रयत्नात राहा. आपण त्या तुमच्या बरोबर आहोत.
राहिला विषय, कुणाचीही शिफारस मागितली तर सांगा मला. मला सांगा की इथं असणारे सगळे तालुक्यातले उपस्थित आहे. माझा नंबर तुमच्या प्रत्येकाने घ्या. मला SMS टाका, व्हॉट्सअप बघत नाही. 9689777111. कुणी जरी मुलींना कुठला त्रास द्यायचा वाटला, मुलींना कुठला वाटला तर भाऊ म्हणून कधी त्यांनी कॉल करा. मुलांना कुठला 9689777111. जर कोणी कुणाची शिफारस मागितली तर मला डायरेक्ट फोन करा, SMS करा. माझा फोन नाही लागला तर SMS करा, फक्त व्हॉट्सअप करू नका. व्हॉट्सअप खूप व्हॉट्सअप सकाळ येत असतात, त्यामुळे व्हॉट्सअप बघितलं जात नाही. SMS करा. प्रत्येक SMS साठी मी तुमच्या बरोबर राहील. आता
1.5 हजारच्या पुढे.
त्यांनी फक्त ग्रॅज्युएशन वाले थांबवले मागे.
डिप्लोमा वाले काहीतरी घेणार.
डिप्लोमा ITI वाले.
ऐका ना.
82, अजून एक नंबर घ्या, 8208394243.
हे सगळे उपाशी पोटी आलेले असतील. त्यांना काय नाव ते श्रीरामला सांगायचं, सगळ्यांना नाश्ता माझ्यातर्फे, चहा सगळ्यांना द्यायचा. बरं का, सांगून घेऊ.
बर का.
ऐका.
9689777111.
दादांचा नंबर घेतला, 9689777111. आणि इथं आलेले सर्व कॅन्डिडेट, इथं श्रीराम हॉटेल आहे, तिथं दादांनी नाश्त्याची आणि चहाची व्यवस्था केलेली आहे. जाताना इथं वेळ
फक्त इंटरव्ह्यूला आला एवढं सांगा, बाकी सगळं ते तुमच्याकडनं कुणाकडनं बिल घेणार नाही, मी बघतो काय असेल ते बिलाचं. चला.